संविधानाला कॅन्सरग्रस्त करण्याचे काम मोदी शहांनी केले. ॲडव्होकेट असीम सरोदे. क्रांत्यग्रणी डॉक्टर जी डी बापूंनी जी आंदोलने केली तीच आम्ही आता समाजासाठी करतोय. विषय तेच आहेत, फक्त त्या विषयांची व्याप्ती वाढली आहे. कारण सध्या न्यायव्यवस्था काही ठराविक लोकांच्या हातात आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केले. ते संविधानिक नैतिकता व लोकशाही या विषयावर कुंडल तालुका पलूस येथे क्रांतीअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे दोनव्या जयंतीनिमित्त क्रांतीअग्रणी दोन हजार चोवीसच्या व्याख्यानमालेत पहिले पुष्प गुंफताना प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड, उद्योजक उदय लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, दिलीप लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड प्रमुख उपस्थित होते. ॲडव्होकेट असीम सरोदे पुढे म्हणाले की, संविधानाला कॅन्सरग्रस्त करण्याचे काम मोदी शहांनी केले आहे. आता झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या नेत्यांचा अति आत्मविश्वास नडला. त्यामुळे आजचा हा विधानसभेचा अनपेक्षित निकाल लागला आहे. सत्ताधारी लोक सामान्यांच्या न्याय हक्कासाठी न्यायालयात जावा म्हणतात, पण तेथे न्यायव्यवस्था त्यांनी ताब्यात ठेवल्याने निकाल त्यांना अपेक्षित आहे तोच लागतो. हा सर्वात मोठा घोटाळा सध्या सुरू आहे. संविधानाचा अभ्यास करून लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे. मोदी आणि शहा यांची वाढ ही भ्रष्टाचाराच्या कृत्रिम ढोसवर झाली आहे. संविधानावर छुपे वार सुरू आहेत. हे घातक आहेत. कायद्याच्या चिंध्या उडवल्या जात आहेत. यासाठी काळजीपूर्वक संविधानाचा अभ्यास केला पाहिजे. इंग्रज होते तेव्हा त्यांच्याशी लढाई केली, पण आता आपलेच लोक आपल्याविरुद्ध आहेत. त्यामुळे स्वकीयांशी भांडायची वेळ आली आहे. भाजपने देश लुटायचा आखला आहे. यांना आता गाडण्यासाठी एकत्र येणे गरजेचे आहे. ईव्हीएम विरोधात आता कुंडलच्या क्रांतीभूमीतून सुरुवात झाली पाहिजे, असे यावेळी ते शेवटी म्हणाले. प्रारंभी स्वागत प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य प्रशांत आवटे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय नितीन जाधव यांनी करून दिला, तर आभार संदीप डुबल यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ जी के एडके, सौ जे एम जाधव यांनी केले. या व्याख्यानमालेस मामासाहेब पवार सत्यविजय बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार, उपसरपंच अर्जुन कुंभार, क्रांती साखर कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, सौ धनश्रीताई लाड, श्रीकांत लाड, सर्जेराव पवार, अशोक पवार, जगन्नाथ आवटे, कुंडलिक एडके, अनिल लाड, रणजित लाड, विक्रांत लाड यांच्यासह कुंडल ग्रामपंचायतीचे सदस्य, क्रांती कारखान्याचे सर्व संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, कुंडल.